गेले आठ दहा दिवस सलग सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भुदरगड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान वेदगंगेला आलेल्या महापुराची पाहणी करण्यासाठी प्रांत वसुंधरा बारवे, तहसीलदार अर्चना पाटील आणि त्यांचा कार्यालयीन स्टाफ यांनी पाटगाव धरणाची पाहणी केली. पूरग्रस्त शेणगाव आदी गावांचीही पाहणी करून त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. मुसळधार पावसाची परिस्थिती पाहता वरिष्ठांनी वेदगंगा नदी काठवरील गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. त्यांच्यासोबत गारगोटीचे सुपुत्र उद्योजक सुदेश सापळे आणि काही जाणकार देखील होते. पाटगाव धरण आता शंभर टक्के भरलंय. सद्यस्थितीत पावसाचा जोर कमी अधिक असल्यानं वेदगंगेची पाणी पातळी देखील कमी जास्त होते. वेदगंगा नदीच्या महापुराचा तडाखा शेणगाव गावाला बसत असतो ही शक्यता गृहीत धरून शेणगाव बाजारपेठच्या नदीकाठच्या घरांची पाहणी प्रांत आणि तहसीलदारांनी केली आहे. पूरग्रस्त ग्रामस्थ महिलांना काही मौलिक सूचनाही यावेळी देण्यात आल्या. सद्यस्थितीत असा महापुराचा कठीण प्रसंग आलाच तर शेणगाव ग्रामस्थांना मदतीचा हात पुढं करू असं आश्वासन उद्योजक सुदेश सापळे यांनी यावेळी शेणगाव भेटीत दिलंय. सध्या शेणगावच्या दोन तीन घरांना पुन्हा पुन्हा महापुराचं पाणी लागत असल्यानं भिंती कमकुवत होण्याची शक्यता असल्याची माहिती मिळते. नदीकाठवरील शेतीत गेले अनेक दिवस पाणी शिरल्यानं ही शेती संकटात सापडली आहे. गारगोटी आकुर्डे दरम्यानच्या पुलावरून या महापुराची भीषणता लक्षात येते. यापुढं पावसानं असाच जोर ठेवला तर भात, ऊस या शेतीवर मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईची मागणी पुढे येते.